आका आजही मंत्रिमंडळात, बीड पोलीस दल बरखास्त करा, संजय राऊत यांनी ओढला आसूड. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला आहे. त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड आणि इतर आरोपींचा या प्रकरणाशी संबंध असल्याचा आरोप करत विरोधकांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला आहे. सत्ताधारी आमदारांसह विरोधकांनी त्यासाठी आवाज उठवलेला आहे. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यावरून निशाणा साधला आहे. आका आजही मंत्रिमंडळात असल्याची टीका त्यांनी केली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर पूर्वीपासूनच प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. या हत्येविरोधात जनक्षोभ उसळल्यानंतर मुख्य आरोपींसह इतर आरोपींना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी संजय राऊत यांनी मोठी मागणी केली आहे. बीडमधील संपूर्ण पोलीस खाते बरखास्त करायला हवं अशी माझी मागणी आहे आणि या ठिकाणी नव्यानं नेमणुका व्हायला हव्यात, त्यानंतर तपास व्हायला हवा, अशा पद्धतीनं तपास करणं अवघड आहे असं ते म्हणाले.
का त्या संतोष देशमुख यांचा खुनाचा तपास हा निष्पक्ष पद्धतीने होत नाहीये. माझी अशी मागणी आहे, बीडमधलं संपूर्ण पोलीस खातं बरखास्त केलं पाहिजे. डीवायएसपी असतील, केज परळीचे पोलीस प्रमुख असतील, संपूर्ण पोलीस खातं ज्यांच्या नेमणुका त्या वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सूचनेवरून झालेल्या आहेत, हे संपूर्ण पोलीस खातं त्या भागातलं पोलीस स्टेशन सगळे बरखास्त करून तिथे नव्यानं नेमणुका व्हायला पाहिजेत आणि त्यानंतर हा तपास व्हायला पाहिजे. मी सुद्धा ते फोटो पाहिले. एस I T मध्ये जो एक अधिकारी आहे तो मुख्य आरोपीच्या गळ्यात गळा घालून गुलालांना माखलेला आहे, एकत्र अशा मिठ्या मारतायत, एकत्र आहेत. हे निष्पक्षपातीपणे तपास करणं हे अवघड आहे अशा पद्धतीने. त्याच्यामुळे बीड परळीसह केज बाजू आजूबाजूला जिथे जिथे या तपास सुरू आहे तिथल्या संपूर्ण पोलिसांचं, पोलीस अधिकाऱ्यांचं किंवा पोलीस स्थानकांचं सरळ तिथून त्यांना उचलायला पाहिजे, दुसऱ्या ठिकाणी न्यायला पाहिजे आणि तोपर्यंत तिकडे नवीन अधिकारी आणले पाहिजे. बीडला एक पोलीस प्रमुख नवीन आणलेले आहेत कोणीतरी नवीन म्हणून, त्यांच्याविषयी मला काय म्हणायचं नाही, पण खाली सगळी जी उतरंड आहे ती सगळी ह्या लोकांनीच नेमलेली आहे, यांचेच कार्यकर्ते आहेत खाकी वर्दीमध्ये, ते काय तपास करणार?
राज्याची आर्थिक परिस्थिती.
Bureau report, S B N Marathi.